doctors Day आहे आणि तुमच्याकडून मला मिळालेल्या शुभेच्छांचं मी द मनपूर्वक आभार मानतो. आणि ॲज अ doctor या समाजामध्ये मला तुमची रुग्णसेवा करण्याची संधी मिळत आहे, याबद्दल पण मी सर्वांचा आभार मानतो. आणि doctors Day दिनानिमित्त मला सर्व हृदयविकार असणाऱ्या रुग्णांना व ब्लड प्रेशरच्या पेशंटना असाच थोडा सल्ला राहील की आजकालचं धकाधकीचं जीवन आहे, आहारशैलीमध्ये बदल करायला हवा आणि व्यायामाचं महत्त्व समजून घ्यायला हवं, जेणेकरून ह्या आजारामुळे होणारे पुढचे संभाव्य त्रास कमी होतील आणि एक निरोगी जीवन तुम्ही जगू शकता, त्याचा आनंद घेऊ शकता. पुन्हा doctors Day दिनानिमित्त मला मिळालेल्या शुभेच्छांचा मी आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार, मी doctor Vikas Patil, M D homeopath,
मी doctor Prajakta Patil, general physician व consulting dietitian.
Krishna clinic homeopathic health व रिसर्च सेंटर, फुलेवाडी, कोल्हापूर. एक जुलै doctors Day निमित्त आम्हा सर्वांतर्फे तुम्हाला आरोग्यदायी शुभेच्छा.
आरोग्यदायी शुभेच्छा.
आरोग्यम धनसंपदा. तुम्हा पेशंटची आरोग्याची काळजी घेणं जशी आम्हा डॉक्टरांची जबाबदारी आहे, तशीच ती तितकीच तुमची जबाबदारी आहे. अलीकडच्या काळात बदलती जीवनशैली, ताणतणाव, व्यायामाचा अभाव, अयोग्य आहार याच्यामुळं आरोग्याचा दर्जा ढासळत चाललेला आहे. मानसिक शारीरिक आरोग्याबरोबर मानसिक आरोग्याची काळजी घेणे तितकेच गरजेचं आहे, जेणेकरून मधुमेह, ब्लड प्रेशर, थायरॉईड व इतर आजार विकार आयुष्यभरासाठी आपल्या मागे लागणार नाही. त्यासाठी ताणतणावमुक्त जीवनशैली, योग्य व्यायाम.
त्याचबरोबर संतुलित आणि सकस आहार अगदी लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनीच घेणे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढीस लागून तुम्ही निरोगी आणि दीर्घायुषी होऊ शकता. धन्यवाद.
धन्यवाद.